shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात सर्व अमावास्या तिथींना विशेष महत्त्व आहे. यापैकी चैत्रअमावस्या तिथी विशेष महत्त्वाची आहे. यावेळी 27 एप्रिलला चैत्रअमावस्या आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. अमावास्येला पूर्वजांची पूजा करण्याला एक विशेष विधी आहे. या दिवशी पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान केल्याने पितृदोष दूर होतो. यासोबतच अमावास्येला स्नान आणि दान केले जाते. असे मानले जाते की यामुळे घरात सुख आणि समृद्धी टिकून राहते. असे म्हटले जाते की जर पूर्वज रागावले तर कुटुंबावर संकटे येऊ लागतात आणि पितृदोष निर्माण होतो. पूर्वजांची नाराजी दूर करण्यासाठी विशेषतः अमावास्येला पूर्वजांची पूजाही केली जाते. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावास्या तिथी 27 एप्रिल रोजी पहाटे 4:49 सुरू होईल, तर ती तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच 28 एप्रिल रोजी मध्यरात्री 1 वाजता संपेल आणि उदय तिथीनुसार अमावास्या तिथी ही रविवारी म्हणजेच 27 एप्रिल रोजी साजरी केली जाईल. चैत्र अमावास्येला गरजूंना अन्न, कपडे, पैसे, तांबे, काळे तीळ किंवा ब्लँकेट दान करा. दान केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि ते आनंदी होतात आणि कुटुंबाला आशीर्वाद देतात. विशेषतः जर घरात वारंवार अशांतता, आजारपण किंवा आर्थिक संकट येत असतील तर हा उपाय अत्यंत फलदायी ठरतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच चैत्र अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण आपल्या पितरांसाठी इथे लावा फक्त असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण करणारच आहेत, पण आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, नकारात्मकता, इडापिडा, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:10 ते पहाटे 4:52 असणार आहे. आणि आपल्याला अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. असं म्हटलं जातं की आपण ब्रह्ममुहूर्तावर जी पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. चैत्र अमावास्येला गंगा किंवा यमुनासारख्या पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं हे विशेष पवित्र मानले जाते. पौराणिक मान्यतानुसार असे मानले जाते की असं केल्याने शरीर आणि आत्मा दोन्ही शुद्ध होतात.
भूतकाळातील पापापासून मुक्तता मिळते. या दिवशी स्नान केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि मानसिक शांती मिळते. स्नान केल्यानंतर आपल्याला यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. जर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजळ मिसळून स्नान हे करायचं आहे. स्नान केल्यानंतर जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करा. स्नान केल्यानंतर तांब्याच्या कळशामध्ये आपल्याला स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचे. त्यामध्ये जर गंगाजल असेल तर ते टाका, थोडेसे काळे तीळ आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध मिसळा आणि आपल्याला सूर्यदेवाला हे जल जे आहे ते अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचं. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला संतुष्टी प्राप्त होत असते. तसेच आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि शांती देखील येते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा आपल्याला जो आहे तो कणकेपासून तयार करायचा, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा म्हणजे कणकेचा. तर आपल्याला काय करायचं, कणिक मळायचं आहे. मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा. तर या दिव्यामध्ये 2 वातीची एक वात करून आपल्याला लांब वात ही टाकायची. अशा रीतीने आपल्याला 4 दिशेला 4 लांब वातीही टाकायची घ्यायच्या आहेत. अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा. या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून मोहरीचं किंवा तिळाचं तेल हे टाकायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मुठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर हा जो दिवा आपण तयार केलेला आहे त्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि 2 अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. आता या तिन्ही वस्तू घेऊन जायचं आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांचं निवासस्थान मानलं जातं. आपल्याला हा दिवा, त्याचबरोबर एक ग्लासभर पाणी आणि अगरबत्त्या जो आपण 2 प्रज्वलित केलेल्या आहेत त्या दक्षिण दिशेला ठेवून घ्यायच्या आहेत. आता जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव घ्या. आता नाव नाही माहिती असेल तर 108 वेळा आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आपल्याला हात जोडून त्यांना प्रार्थना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची. यापुढे आपल्याकडनं चुका होणार नाही, त्यांचं कायम आपल्याला स्मरण राहील असं आपल्याला बोलायचं आहे. तसेच या दिव्याला आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला सुद्धा नमस्कार करायला लावायचा आहे. तसेच त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. असा हा चौमुखी दिवा दक्षिण दिशेला लावल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात.
कारण असं म्हटलं जातं, अमावास्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून ह्या भूतलावर येत असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. संपूर्ण रात्रभर जो हा दिवा जो आहे तो आपल्याला दक्षिण दिशेलाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचे, स्नान करायची आहे आणि त्यानंतर हा जो दिवा त्याचबरोबर जे ग्लासभर पाणी आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं आहे. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर आपले पित्र भरभरून प्रसन्न होत असतात. प्रत्येक अमावास्येला असा हा आपल्या पित्रांकरता दिवा लावण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. असा हा दिवा लावल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.